नमस्कार. मुक्काम पोस्ट ठाणेमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता मार्केटमध्ये आपल्याला सर्वत्र गणपतीची तयारी दिसत आहे. श्रावण महिना म्हटला म्हणजे सणाची सुरुवात. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे का, श्रावण महिन्यामध्ये अजून एका देवीची पूजा केली जाते, ती म्हणजे दशामाता. दशामाताची पूजा जास्त करून गुजरातमध्ये केली जाते, पण आपल्या महाराष्ट्रातही तिचे भक्त भरपूर आहेत, जे श्रावण महिन्यात तिची पूजा करतात, तिची उपासना करतात, देवीची मूर्ती घरी आणून तिची स्थापना करतात. तर आज आपण भेट देणार आहोत मनीष कला केंद्रला. त्यांच्याकडे दशामाताच्या मूर्त्या आलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनं थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
दादा, आपलं नाव आणि किती वर्षापासून तुम्ही हे कला केंद्र चालवत आहे?
माझं नाव मनीष विष्णू झुळूक. माझे हे कला केंद्र मनीष कला केंद्र आहे. मी सन जवळजवळ मला आता 12-13 वर्ष पूर्ण झालेले आहेत हे मी चालू केलेलं आहे. माझ्या इथे POP आणि शाडू मातीच्या या मूर्त्या मिळतात, तसेच आपल्या दशामा मिळतात. हे प्रसिद्ध आहे, गुजराती लोकांचा सण आहे. जास्त करून गुजरातमध्ये अवेलेबल असतात या, पण आता इथं पण असल्याच कारणास्तव मी या दशामा मूर्ती आणतो. त्या
दादा, महाराष्ट्रामध्ये जास्त करून या देवीच्या व्रताबद्दल माहिती नाहीये, तर आम्हाला थोडक्यामध्ये याची माहिती सांगा ना.
दशामा हे आपलं रूप आहे, हे आपल्या त्या कुलस्वामिनी तुळजापूरच्या प्रमाणेच आहे. जसं आपण गणेश उत्सव, नवरात्री उत्सव आपण करतो, ज्या थाटामाटाने 9 दिवस घरात आपण हे करतो, तसेच या देवीचा दशामाचा आपण उत्सव करतो. ही दशामा आपल्या या अमावस्याचा संपायच्या आधी घरात हे करतात, म्हणजे स्थापन करतात आणि नंतर हे याचं हे परत विसर्जन होतं. हे सूर्योदय व्हायच्या आधी याचं हे विसर्जन होतं.
तर तुम्ही जेव्हापासून दशामाताची मूर्ती आणायला लागले तेव्हापासून तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला?
स्टार्टिंगला माझ्या या घरचीच एक मूर्ती होती, माझ्या वहिनीच्या घरची, त्यांच्यापासून मी स्टार्ट केली. त्यांची मूर्ती जेव्हा मी आणली त्यानंतर मला ऑर्डर मिळत गेल्या. आता जवळजवळ माझ्याकडं आता 5 ते 6 मूर्ती आहेत. आता काय अवेलेबल म्हणजे 3च आल्यात. आता उद्या 2-3 दिवसात अजून 2-3 मूर्ती येणार आहेत. असा प्रतिसाद मला भेटत गेला. अजून काही ऑर्डर येतात तर त्यानुसार मी त्यांना मूर्ती अवेलेबल करून देईन.